आजचा अभंग आहे, एका बीजा केला नास, मग भोगिले कणीस, कळे सकळा हा भाव, लहान थोरावरी जीव. लाभ नाही फुकासाठी, केल्या वीण जीवासाठी, तुका म्हणे रणी, जीव देता लाभ दुणी. याचा अर्थ आहे, शेतकरी भूमीमध्ये एक बीज पेरून त्याचा नाश करतो, परंतु त्यापासून आलेले शेकडो दाण्यांनी युक्त कणीस प्राप्त करतो. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना ही गोष्ट कळते. आपला जीव खर्ची घातल्याशिवाय फुकट काही मिळत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, रणामध्ये शूरवीर जीव गमावतो, पण त्याला दुप्पट लाभ होतो. तो म्हणजे इहलोकी कीर्ती मिळते आणि परलोकी सद्गती प्राप्त होते. मनुष्य जीवनामध्ये सर्वांनाच माहीत आहे की कोणतीही वस्तू फुकट मिळत नाही, त्यासाठी कष्ट करावे लागतात. यासाठी दुर्मिळ मनुष्य जन्म प्राप्त झाल्यावर इतर जन्मात जे प्राप्त करू शकत नाही ते प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा, असे शास्त्र सांगते. श्रीमद भागवतमध्ये वृषभदेव आपल्या पुत्रांना उपदेश करताना म्हणतात, नायम देहो देह भाजाम नृलोके कष्टान कामान अर्हते विडभुजाम ये तपो दिव्यम पुत्रका येन सत्वम शुद्ध्यैदस्मात् ब्रह्मसौख्यम त्वनंतम. अर्थात या जगातील सर्व देहधारी जीवापैकी ज्यांना मानवी देह लाभलेला आहे त्यांनी केवळ इंद्रिय सुखाकरिता दिवसरात्र कठोर परिश्रम करू नयेत, कारण इंद्रिय सुखे तर विष्ठा खाणाऱ्या श्वान शुक्रांनाही प्राप्त होत असतात. मनुष्याने भक्तिमय सेवेचा दिव्य स्तर प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली पाहिजे. तपश्चर्येमुळे त्यांचे हृदय शुद्ध होते आणि भक्तिमय सेवेचा दिव्य स्तर प्राप्त होताच त्याला ऐहिक सुखाच्या पलीकडील शाश्वत आनंदमय जीवन प्राप्त होते. असे जीवन अनंत असते. जय हरी विठ्ठल.